परंपरेप्रमाणे महाड येथील श्री क्षेत्र वीरेश्वर महाराज मंदिरात देवजेवणाचा अतिशय सुंदर असा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे साक्षी होण्यासाठी आबालवृद्धांनी गर्दी केलेली दिसत होती. देवजेवणाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर ग्रामस्थांना महाप्रसाद दिला जातो. या महाप्रसादासाठी तहसीलदार श्री महेश शितोळे हे सपत्नीक आपल्या परिवारासह उपस्थित होते. त्याचप्रमाणे शिवसेनेचे श्री हनुमान जगताप, लोकप्रिय आमदार भरतशेठ गोगावले यांच्या कन्या श्रीमती शीतल मालुसरे या देखील उपस्थित होत्या. हा ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे आमचे प्रतिनिधी राजेंद्र कोकणे यांनी.
महाप्रसादाचा दिवस आज पहिला प्रथम महाराजांना देवळात जेवण वाढलं जातं आणि साधारण पाच पानं वाढली जातात. त्यानंतर दरवाजे बंद करतात, पूजा अर्चा होते आणि मग अकरा ब्राह्मणांना जेवण वाढायचं. ते जेवण झाल्यानंतर मग दरवाजे उघडले जातात आणि मग थोड्या देवाची जेवल्याची थोडी एक आपल्याला निदर्शनात येतं की कुठल्या तरी भाताच्या मुदीला हात ला बोटं उठलेत असं एक चित्र दिसतं आणि आपल्याला समाधान वाटतं. आणि त्याच्यानंतर मग आमचा गाव जेवणाचा कार्यक्रम हे साधारण पाच ते सहा हजार माणूस जेवलं जातं आणि सगळे आनंदाने लाईनशीर आमचे कार्यकर्ते सगळे जीवापाड मेहनत करून हा उत्साह आणखीन द्विगुणित करतात आणि समाप्त व साधारण चार साडेचारला हा कार्यक्रम समाप्त होईल.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.